माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू आज नागपूर आणि अमरावती दौऱ्यावरती होते. जाजू यांनी सुरुवातीला नागपूर आकाशवाणी केंद्राला भेट दिली. तिथं त्यांनी नागपूरमधल्या आकाशवाणी, दूरदर्शनसह पत्रसूचना कार्यालय आणि केंद्रीय संचार ब्युरोच्या कामकाजाचा आढावा घेतला. याप्रसंगी त्यांनी आकाशवाणीच्या माध्यमातून जाहिरात संकलनाच्या कार्याला गती देण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले, तसंच निवृत्तीवेतनासंदर्भातील मुद्द्यांचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर संजय जाजू यांनी अमरावतीच्या IIMC म्हणजेच भारतीय जनसंचार संस्थेच्या संदर्भात आढावा बैठक घेतली. त्यानंतर संस्थेची पाहणी करून माहिती घेतली. जनसंचार आणि पत्रकारिता क्षेत्रात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या भारतीय जनसंचार संस्थान अमरावतीची बडनेरा इथं प्रस्तावित इमारत 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश जाजू यांनी दिले. यावेळी CPWचे मुख्य अभियंता देबज्योती रॉय चौधरी, IIMC दिल्लीच्या संचालिका रश्मी रोझा, IIMC अमरावतीचे विशेष कार्य अधिकारी प्रशासन डॉक्टर मनोज सोनोने आदी मान्यवर उपस्थित होते.